माझे नाव नामदेव तुकाराम चोथे, मुक्काम पोस्ट वाशाळे, तालुका मोखाडे, जिल्हा पालघर. माझ्या कवितेचे नाव आहे दारूचा परिणाम. नशा दारूची करी दुर्दशा, बाप मारितो लेका, लेक मारितो बापा. दारूचा परिणाम ऐका हो, दारूचा परिणाम ऐका. रोज घरात होते झगड, बायको म्हणते मला नाही लुगड. पोर हिंडतय नागड उघड, सुखी संसार दारून हो बिघड. संसाराची होरी मुला बाळांना झोरी, संसाराची होरी मुला बाळांना झोरी, नको हा बाई नवरा असा. दारूचा परिणाम आहे का हो, दारूचा परिणाम आहे का? सांज सकाळी दारू हा पितो, संसारात तमाशा होतो. मुला बाळांना धाक दावितो, दारू पिण्याला पैसे मागतो. नाही का दिला पैसा पिण्याला, नाही का दिला पैसा पिण्याला, मला बाई मारतो हा पक्का. दारूचा परिणाम आहे का हो, दारूचा परिणाम आहे का? संसाराची राख रांगोळी, मुलं हिंडतात घेऊन झोळी. शाळा शिकत नाही असून जवळी, याच्या जाचाला सर्व कंटाळी. कसं जगावं कसं राहावं, कसं जगावं कसं राहावं, बेवड्याला कैसा मिळे हो पैका. दारूचा परिणाम आहे का हो, दारूचा परिणाम आहे का? सरकार देते खत बियाणं, हा ठेवतोय तेही गहाण. गहाण ठेवली भागवी ताण, नशीब आपले फोडले त्यानं. अशा बापाला न अशा बेवड्याला, अशा बापाला न अशा बेवड्याला, बायानं तुम्हीच धरून ठोका. दारूचा परिणाम आहे का हो, दारूचा परिणाम आहे का? चला करूया एकीचे बळ, बेवड्याची करू बांगडी उचल. मग तो धरील शहाणपण, दारू न पिण्याची घेईल आन. दर्शन घेण्याचा सांज सकाळी, दर्शन घेण्याचा सांज सकाळी, विचार करू मग पक्का. दारूचा परिणाम आहे का हो, दारूचा परिणाम आहे का? पोरं झाली तर 7-8, तो बघतोय डझनाची वाट. झोपे उपाशी तळबळे पोट, कुठून कल्याणाची धरी ना वाट. थकले बाई सांगून सर्वही, तकले बाई सांगून सर्व ही, तरी दारूचा सोडीना हे का? दारूचा परिणाम ऐका हो हो, दारूचा परिणाम ऐका. माझी कविता आवडली तर तुम्ही मला प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि धन्यवाद.